हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
आयुष्य अनमोल असून ते जपायला हवं. विद्यार्थ्यांनी रस्ता सुरक्षा व वाहतूक नियम पाळले तर अपघात होणार नाही, अशा प्रकारचं प्रतिपादन राहता पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रशांत कंडारे यांनी शारदा कन्या विद्यालयात रस्ता सुरक्षा सप्ताहाप्रसंगी केलं आहे. कोणत्याही प्रकारची घाई नसताना अल्पवयीन मुलं जोरात गाड्या चालवतात. हे लोक चालत्या गाडीवरती थुंकतात. असले प्रकार थांबले पाहिजे. विनापरवाना गाडी चालवणं हा गुन्हा आहे. विद्यार्थ्यांनी रस्ता ओलांडताना पाहून ओलांडायला हवा, असं प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रमेश शिंदे यांनी केलं. मुख्याध्यापिका श्रीमती ननावरे यांनी सुद्धा या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत श्री गमे डीबी यांनी केलंय, तर सूत्रसंचालन श्री प्रमोद तोरणे यांनी, तर आभार प्रदर्शन श्री सुरेश वाबळे यांनी केलं आहे. सदर कार्यक्रमाचं नियोजन ज्येष्ठ शिक्षिका आर एस पी प्रमुख सौ सुनंदा जाधव यांनी केलं आहे. या प्रसंगी प्राचार्य अरविंद काकडे, पर्यवेक्षक बाबासाहेब नाईकवाडी, सुरेश वाबळे, constable Sudhakar Kalokhe, constable Kiran Mali, constable Deepak Kadam, Shrimati Priyanka Navale, Shri Vijay Jejurkar, सौ बोरसे एम एस, कुमारी शैला देठे, श्री उरे पी आर, किशोर जाधव, राजकुमार साळवे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, राहता.